नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलवर. तर पहा, एम पी एस सी गट क मुख्य परीक्षेसंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि ही अपडेट आहे रिझल्टबाबत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की गट कच्या बऱ्याच जागा दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये आलेल्या होत्या आणि बऱ्याच उमेदवारांनी मुख्य परीक्षा जी आहे ती दिलेली आहे आणि क्लर्कसाठी टायपिंग करत आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे सब इन्स्पेक्टर स्टेट एक्साईजची, म्हणजेच एक्साईजचा रिझल्ट जो आहे तो दिनांकसुद्धा दिलेली आहे सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि तुमचा क्लर्कचा सुद्धा लवकरच रिझल्ट येण्याची शक्यता आहे. तर सध्या याचा तुम्ही कट ऑफ पाहू शकता. जनरलचा जर कट ऑफ आपण पाहिला, ओपनचा तर तीनशे एकवीस, त्यानंतर आपण ई डब्ल्यू एस पाहिला तर तीनशे चार, नंतर ओबीसी जर पाहिलं तर दोनशे चौऱ्याण्णव असे विविध कट ऑफ या ठिकाणी आलेले दिसतात. याचा कट ऑफ वर जाण्याचं कारण हे आहे की इथे जागा जास्त होत्या. इथे मेरिट लिस्टसुद्धा आपण पाहू शकतो, ही आहे जनरल मेरिट लिस्ट आणि ही आहे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट. यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे ते होणारच आहे नंतर. तर पहा मित्रांनो, एक्साईजचा जो कट ऑफ आहे तो जास्त लागलेला आहे, पण क्लर्कचा एवढा जास्त कट ऑफ लागणार नाही, कारण की क्लर्कच्या जागा ह्या भरपूर होत्या, एक्साईजच्या जागा खूप कमी होत्या. पण क्लर्कच्या आपल्याला माहीत आहे की साडेसात हजाराच्या जवळपास जागा आहेत एकूणच आणि एकंदरीतच त्याचा रिझल्ट लवकरच येण्याची शक्यता आहे. आपल्याला दिसतंय की एम पी एस सी आपले जे रिझल्ट आहे ते जाहीर करत आहे, आचारसंहिता जरी लागलेली असली तरीसुद्धा. तर लवकरच तुम्हाला मुख्य परीक्षेच्या क्लर्क संदर्भातही निकाल हा दिसू शकतो. त्याबद्दल जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला कळवल्या जाईल. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.